नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहे जे तरुण मित्र किंवा शेतकरी मित्र नवीन शेळीपालन करत असतील तर बघा संपूर्णतः एक मोकळी चर्चा होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. सुरुवातीला म्हणजे आपण एक आपल्याला चांगले कॉन्टॅक्ट सर्वसाधारण बघा आपल्याला डॉक्टरची एक गरज पडत असते, कमी प्रमाणात असेल तर तरीसुद्धा आणि जास्त प्रमाणात असेल तरीसुद्धा, आणि दुसरा म्हणजे एक लसीकरण. तर या दोन्ही टॉपिकवरती तुम्हाला सांगणार आहे आपण. तर बघा लसीकरण किंवा डॉक्टर, सुरुवातीला डॉक्टर सांगतो आपल्याला एक चांगल्यात चांगल्या डॉक्टर म्हणजे एक सर्वसाधारण जे एक तरुण मित्र असतील, तरुण डॉक्टर कोणी असो, काय घेणं देणं नाही, त्यांचं एक शिक्षण होईल असतं, त्यांना एक शेळीपालन मेंढी संपूर्ण त्यांच्या आजारावरती ते काम करत असतात, डेलीचं रूट डेली त्यांचे एक काम करत असतात. तर एक चांगला चांगला आपल्याला डॉक्टरबरोबर आपले कॉन्टॅक्ट चांगले ठेवायचे असतात शेळीपालन करत असाल तर. तर बघा त्याच्यामध्ये काय होतंय, आपल्याला एक अडचण येत असते आणि काय काय डॉक्टर लोक खर्च भरपूर एक वाढवतात. काय थोडंसं एक दोन तीन इंजेक्शन दिले झाले चारशे पाचशे सहाशे सातशे. तर असं बघा जर तुम्ही कॉन्टॅक्ट डॉक्टरसोबत एक चांगला चांगला ठेवला तर त्याच्यामध्ये एक थोडंसं एक मैत्री होण्यासारखं होतंय, मग त्याच्यामध्ये तुमचं एक डॉक्टर लोक एक कार काळजीपूर्वक तुमचं एक शेळ्याचं हे करत असतात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ह्या विशेष आहे बघा, आपण फिरस्ती शेळी पालन करतो, तुम्हाला एक सर्व शेतकरी मित्रांना किंवा तरुण मित्रांना माहीत आहे की एक फिरस्तीमध्ये आपण काम करत असतो. तर मित्रांनो अजूनसुद्धा आपण शेळ्याचं कधी लसीकरण केलेलं नाही, पण तुम्हाला सांगतो बोला मग एक खूप दिवसापासून काम करतो, त्याच्यामुळे थोडाफार आपल्याला अनुभव आहे याच्यामध्ये. पण ज्या टायमाला तुम्ही एक नवीन सुरुवात करत असतात, शेळ्या तुम्ही एक पैसा खर्च करून शेळ्या खरेदी करता, ते काय होतं मित्रांनो आपल्याला अनुभव कमी असतंय आणि अनुभव कमी असला त्या कारणामध्ये आपले की शेळ्या दगावण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढतात, आपल्याला संगोपन जमत नाही काय नाही. तर हे बघा नव्याण्णव टक्के आजार जे आहे आपण लसी लसीकरण जर शेळ्यांचं केलं नाही तर मग हे आजार आपल्याला येत असतात. आणि आपण जर शेळ्यांचं एक लसीकरण केलं तर मग हे नव्याण्णव टक्के जे आजार आहेत तर शेळ्यांना आपल्या एक येत नसतात. आणि लसीकरण केल्याच्या नंतर असं नाही की आजार येणार नाही, थोडंफार एक कमी प्रमाण जे एक अटॅक त्यांच्यावरती आला तर शेळ्यांना एक लवकरात लवकर ते एक बिमारीचा सामना करावा लागत नाही किंवा त्यांची एक त्यांच्यामध्ये एक रोगप्रतिकार शक्ती असते जेणेकरून त्यांना एक लढण्यासाठी पुढे एक मदत करत असते, एक रोग त्यांच्यावरती एक लवकर शेळ्यावरती येत नसतो. तर बघा सांगण्याचा मुद्दा लसीकरण डॉक्टरचा सल्ला एक तुम्हाला सांगितलं आपण सुरुवातीला, एक डॉक्टरचा एक चांगला एक आपल्या हाताशी किंवा आपल्याशी एक मैत्री ठेवा. तर मित्रांनो डॉक्टरचा सल्ला त्याच्यामध्ये घ्यायचा की एक कोणतं लसीकरण, अजून बघा मी सांगू शकत नाही तुम्हाला की कोणत्या टायमाला कोणतं घेऊ शकता. तर बघा अजून मी केलेलं नाही, तर केलेल्या ज्या गोष्टी आहेत ते सांगतो तुम्हाला मी. पण एक बघा अनुभव आपला सांगतो की एक याच्यामध्ये जर तुम्ही सुरुवातीला लसीकरण केला तर अडचणी कमी येतात आणि अडचणी सुरुवातीला शेळीपालनामध्ये आल्या की शेळीपालन बंद पडतो. किंवा जे तरुण मित्र आहेत तर ते काय करत असतात, घरच्यांचा आता बघा ट्रेंडिंगमध्ये चालू आहे शेळीपालन, शेळीपालन भरपूर असा पैसा आहे, शंभर टक्के पैसा आहे, मेहनत तशी करावी लागते. आणि <clears throat> ते काय करतात घरच्यांचा एक पैसा याच्यामध्ये गुंतवणूक करतात आणि गुंतवणूक केल्याच्या नंतर काय होतं आहे, संपूर्ण एक थोडंफार अटॅक आला, शेळ्यांची काय एक बिमार पडल्या किंवा काही वेळेस शेळ्या दगावतात सुद्धा. तर त्याच्यामध्ये बघा संपूर्ण घरचे काय करतात, एक त्यांच्या भोवती एक दिवस रात्र एक चालूच असतं की तू तू ह्या शेळ्या खरेदी केल्या किंवा तुम्ही एक शेळ्या खरेदी केल्यात तर हे सगळं तुझ्या कारणामुळे झालंय. तर एक अशा अडचणी येत असतात. याच्यामुळे बघा सुरुवातीला शेळ्याचा एक डॉक्टर म्हणजे एक सर्वसाधारण जे एक डॉक्टर आहे त्यांचा एक सल्ला घ्या आणि तुम्हाला जे एक कोणते कोणते एक लसीकरण करावे लागतात किंवा दोन चार एक असे लसीकरण आहे की जून महिन्याच्या अगोदरसुद्धा एक त्याला टोचून घ्यावं लागतात शेळ्यांना. तर बघा ती एक काळजी शंभर टक्के घ्या आणि घेतलीच पाहिजे बरं का. सुरुवातीला अशा अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये काय होत असते, आपलं एक मन लागत नाही किंवा एक शेळ्या गिळ्या मरतणूक व्हायला लागत, आपल्यालाच कंटाळा त्याच्यामध्ये येत असतो. तर बघा एक त्याच्यामध्ये काय तुमची एक लाखो रुपये जात नाही, सर्वसाधारण एक शेळ्या जेवढ्या शेळ्या असतील त्याच्या हिशोबाने काय हजार दोन हजार लागतील किंवा हजार एक लागतील. तर बघा याच्यामध्ये पैसा जास्त लागत नसतो, पण येणाऱ्या काळात जे तुम्हाला शेळ्यामध्ये एक पैसा लसीकरण केलं नाही तर त्याच्यामध्ये काय होतं आहे, अनुभव कमी आणि येणारे जे आजार आहेत मग शेळ्यांना आजार येतात, पायांना चालता येत नाही, खुरा खराब होतील, तर एक खूप सारे आजार आहेत. तर ते आजार येण्याच्या अगोदर किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने जर काम केला तर तुमचं एक शेळीपालन यशस्वी होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अडचणी कमी येईल. तर डॉक्टरचा एक सल्ला घेत चला. सांगण्याचा मुद्दा तोच की एक बारीक सारीक गोष्टी आपण सांगत असतो, ज्यांना कोणाला करायचं त्यांना अडचण आली नाही पाहिजे. तर मित्रांनो एक आपल्या तरुण मित्राबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि शेळीपालन करत असाल तर डॉक्टरसोबत आपला एक चांगला कॉन्टॅक्ट ठेवा. चला भेटूया एका अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.